नाशिक जिल्ह्यातील ओझर येथील सौ महिमा चैतन्य शौचे यांना मिसेस इंडिया मिशन ड्रीम्स दोन हजार तेवीस चोवीसच्या स्पर्धेमध्ये Mrs India Beauty with Cause आणि मिसेस इंडिया आउटस्टँडिंग दोन हजार तेवीस चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या स्पर्धेकरता संपूर्ण देशभरातून इच्छुक प्रसिद्ध मॉडेल तसेच स्पर्धकांकडून नामांकने मागवण्यात आली होती. सदरची स्पर्धा कलकत्ता येथील इको गार्डन येथे मिशन ड्रीम्स या संस्थेच्या संचालिका व प्रमुख प्रिया मॅडम तसेच आरती मॅडम व डायरेक्टर दरविन थापा यांनी दिनांक एकवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित केली होती. या स्पर्धेत मिस इंडिया, मिसेस इंडिया आणि मिस्टर इंडिया अशा तीन श्रेणीत चुरशीची स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये ओझरच्या सौ महिमा चैतन्य शौचे यांनी मिशन ड्रीम्स दोन हजार तेवीस चोवीस या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये भारतातील सर्वच राज्यातून मॉडेल्सने सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये fitness round, talent round, swimming costume round, cocktail round, पारंपरिक वेशभूषा राऊंड, याचबरोबर प्रश्नोत्तर असे अनेक राऊंड्स होते. या सर्व राऊंड्समध्ये अव्वल क्रमांक मिळवून सौ महिमा चैतन्य शौचे यांनी मराठमोळ्या संस्कृतीचे प्रदर्शन करत त्यात त्यांनी पारंपरिक वेशभूषा राऊंडमध्ये नाशिकचा कुंभमेळ्याचे दर्शन घडवीत दोन किताब पटकवले. या स्पर्धेत परीक्षक म्हणून आज तक हिंदी वाहिनीचे प्रमुख अमित त्यागीजी हे होते.